नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याचं काम निकृष्ट, माजी खासदार विनायक राऊत यांचा आरोप. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या विविध समस्या आणि तक्रारी घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद यांना विचारला जाब. खासदार नारायण राणे यांच्या विजयामुळे भारतीय जनता पार्टीला नवसंजीवनी प्राप्त, माजी जिल्हाध्यक्ष दीपक पटवर्धन यांनी व्यक्त केली प्रतिक्रिया. आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात आषाढी एकादशी भक्तिमय वातावरणात साजरी. विठुरायाच्या नामगजरानं अवघी रत्नागिरी दुमदुमली. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याचं काम अनुभव नसलेल्या कंपनीला दिलं असल्यामुळे पहिल्याच पावसात या बोगद्यातून प्रवास करणं धोकादायक झालं असल्याचं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
सध्याची म्हणजे मागच्या अनेक वर्षापासूनची जी काय दुरावस्था झालेली आहे ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी ज्या वेळेला खासदार होतो सातत्याने केंद्र राज्य ह्या दोन्ही स्तरावर पाठपुरावा करून जेवढा पूर्ण करून घेता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न केला. परंतु हे जे काही ठेकेदार आणलेले आहेत त्या ठेकेदारांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अवघ्या काही वर्षातच उकळून निघायला सुरुवात झालेली आहे. पण खास करून कशेडी टनेल जो आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा महत्त्वाचा टप्पा, जो 9 किलोमीटरचा बायपास आहे, त्याच्यामध्ये 2 किलोमीटरचा टनेल आहे आणि ह्या टनेलचं काम ज्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे कसं धोकादायक बनत चाललेलं आहे आणि त्याकडे मी सातत्याने NHIकडे किंवा PWD Maharashtra सरकार जे आहे, जे त्याचे जबाबदारी PWD Maharashtra सरकारने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची घेतलेली आहे, त्यांचं सातत्याने लक्ष वेधत राहिलेलो आहे. दुर्दैवाने कशेडी घाटाचं जे आहे काम, बोगद्याचं काम, हे अनएक्सपिरियन्स असलेल्या म्हणजे फार अनुभव नसलेल्या रिलायन्स या कंपनीला दिला होता. रिलायन्स कंपनीने एवढे मोठे टनल कधी बांधलेच नव्हते, त्यांनी ते रिलायन्स कंपनीला दिले. रिलायन्स कंपनीने सबलेट करून ते शिंदे डेव्हलपर्स म्हणून एक कंपनी आहे, पुण्याचीच आहे आणि तिथल्या राज्यकर्त्यांच्या ती खूप जवळची आहे, त्या कंपनीला दिलं. आणि शिंदे कंपनीने ज्या पद्धतीने कशेडी टनेलचं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि म्हणून पहिल्या पावसातच टनेलमधून पाणी झिरपणं नव्हे तर पाण्याचे धबधबे चालू झालेले आहेत. त्यामुळे कशेडी टनेल हा वाहनधारकांना, प्रवाशांना धोकादायक निर्माण झालेला आहे. याकडे मी मागच्या एक वर्षापासून सातत्याने लक्ष वेधत आहे.
शिवसेनेचे नेते माजी खासदार विनायक राऊत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली.
बघा, मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढतायत आणि त्यांच्या पाठीमागे लाखोच्या संख्येने मराठा समाज उभा राहिलेला आहे, त्यामुळे साहजिकच आहे भारतीय जनता पक्षाच्या या टोळीने त्यांचं आणि महाविकास आघाडीचा संबंध जोडलेला आहे. पण त्यामध्ये काही तथ्य नाही, आरोप निराधार आहेत ते. अजित पवारांच्या पक्षाला आता खूप मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे आणि त्यामुळेच शरद पवार थोडे नैराश्याच्या गर्तेमध्ये गुंतून त्यांनी असं वाक्य केलेलं असणार. नाही, ह्या वेळेला तिसरी आघाडी करून नाही तर चौथी आघाडी करू, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच एकत्रितपणे लढेल आणि बहुसंख्य म्हणजे खूप मोठ्या मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी निवडून सरकार स्थापन करेल. <laughs> त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जर पाकिस्तान जर इथे असेल, पाकव्याप्त काश्मीर जर इथे असेल तर तुमचं सरकार होतं, आताचं सरकार आहे, त्यांनी त्याचा शोध घ्यावा. <clears throat> पण प्रामाणिकपणे जे इचलकरंजीमध्ये राहत आहेत त्यांची तुलना पाकिस्तानशी करणं हा मूर्खपणा आहे. पण शरद पवार साहेबांवर आरोप करत असताना तुम्ही मराठा समाज किंवा ओबीसी समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून जो काय समाजामध्ये दुही पसरवायचं काम चालू केलेलं आहे त्याच्या आधी उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे.
जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या विविध समस्या आणि तक्रारी घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं रत्नागिरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद यांच्याशी भेट घेत सेना स्टाईलनं जाब विचारला.
800च्या पुढे ओपीडी झाली, म्हणजे 1000ची ओपीडी आहे.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, मुद्द्यावर येतो, मुद्द्यावर सगळ्या गोष्टीवर तुम्ही दादा बोलतो, तुम्ही आमचं ऐकणार आहे की तुमचं आम्ही ऐकू? पहिली गोष्ट सांगा, तर आम्ही बोलतो ना, आम्ही जातो. आमच्याकडे भरपूर पद्धत आहे, आम्ही शिवसेनेचे आहे.
एक लक्षात ठेवा, तुमची नेमणूक केली की नाही, आम्हाला त्याबद्दल तुमचं आम्ही स्वागतच करणार.
तुम्हाला आज सांगून ठेवतोय.
एक सर्वसामान्य आम्ही ज्यावेळी सिव्हिलमध्ये जातो त्या ठिकाणी आम्हाला जे उत्तर मिळतं तर त्याचे वरिष्ठ हेड म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो. तो फोन भांड्या साळवीचा आहे, घोसाळ्यांचा आहे की तुम्ही फोन उचला ना.
नाही, कुणाचा पण असू दे ना. नाही.
एखाद्या व्यक्तीला चीड निर्माण होणारी आम्ही 10-10 वेळा फोन करतो, तुम्ही उचलत नाही फोन.
तुम्हाला तुम्ही आता आज सांगितलं ना, तुम्ही आम्ही जे मुद्दे सांगतोय ना ते तुम्ही फक्त नोट डाऊन करून घेऊन का ती इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे.
रेकॉर्ड ठेवलाय फोन केलेला.
तुमचा एक कंपल्सरी माणूस तिथे खाली पाहिजे. सिव्हिल सर्जन जर हात वर करत असतील तर तुमचं आम्ही कोणाला जायचं?
तुम्ही एक हे करा ना,
तुमची केबिन स्वतंत्र तिथे पाहिजे.
आहे वरती आता पुढच्या आठवड्यापासून आम्ही तिथं
अहो साहेब, त्या खेडेगावात येणाऱ्या माणसाला हे कुठे कॉलेज आहे, तुम्ही कुठे बसता, तुम्ही आल्यावर त्यांना काय बोलणार, हे काय माहिती आहे का इथे?
केबिन पूर्ण तिथं आमच्या
हो, साळुंके साहेब, साळुंके साहेब, एक मिनिट. लोकांना फक्त काय डोळ्यासमोर दिसतं? Civil hospital. त्याचा कारभार इथनं चालतो, त्याला लोक जबाबदार आहेत.
सर्वसामान्य समजतच नाही ना काय.
जबाबदार आहेत काय लोक?
नाही तर तुम्ही हे पण असं म्हणताय.
मग तुमचा एक रिस्पॉन्सिबल माणूस ठेवा.
आमच्याकडे काही नाही ना, मग तुमच्याकडे होत नसेल
काहीतरी फालतू
नाही, तुम्ही तुमचे अधिकार एक लक्षात ठेवा, तुमचे अधिकार जाऊन त्यांना ते आम्ही असं बोलणारच नाही.
तर त्यांना देऊन टाका.
पण जर आपल्याला हे पण सांभाळायचं आहे ते पण सांभाळायचं आहे, सगळ्यात जास्त सांभाळायचं आहे ते सिव्हिल हॉस्पिटल. अख्ख्या रत्नागिरीतल्या 180-90 किलोमीटर पासून लोक मंडणगड 190 किलोमीटर 80 किलोमीटर. ही परिस्थिती एवढी गंभीर काय? आज ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री इथे आहेत, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्टँडिंग इथले आमदार आहेत, का तुम्ही त्यांच्या समोर पार्श्वभूमी मांडत नाही?
आणि फोन वगैरे त्यांचेच उठवायचे आहेत का हे आमचे उठवायचे नाहीत असं आहे का?
हे तुमचं बरोबर आहे.
नाही ना, असं असलं तर तसं सांगा.
आम्हाला पालकमंत्र्यांना तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सिव्हिलच्या, बरोबर आहेत ना, ह्याची नोट दिलेली आम्हाला एक प्रिंट आहे त्याची मला.
यावेळी उपजिल्हाप्रमुख शेखर घोसाळे, तालुका प्रमुख बंड्या साळवी, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, विजय देसाई, नितीन तळेकर, जॅकी खान, अमित खडसोडे, राजू नेरकर, महिला शहर प्रमुख मनीषा बामणे, राजश्री लोटणकर, पूजा जाधव आदी उपस्थित होते.
मी पालकमंत्र्यांशी बोलतो.
तुमच्या बरोबर आहे, तुमचं ओपीडी जर तुमची 1000 लोकांची ओपीडी चालत असेल आणि ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये जर डॉक्टर नाही आहे तर त्यांचं म्हणणं लक्षात ठेवा, तुम्ही आरोग्यमंत्री, पालकमंत्री आणि तुम्ही येताना महिन्याने कलेक्टरच्या समोर तेव्हा तुम्ही का ना रिपोर्ट देत? आज रोजी साहेब माझ्याकडे मला हे बघा प्रशांतराव,
मी भास्कररावांनी काल विचारलं यांना, विचारलं का नाही तुम्हाला? जाधव साहेबांनी, जाधव आमदारांनी विचारलं तुम्हाला की बाबा नक्की आम्ही कंप्लेंट कुणाकडे करायची, त्यांच्याकडे करायची तुमच्याकडे करायची?
हो, ते माजी पालकमंत्री आहेत.
तुमच्याकडे साहेब तुमच्याकडे उत्तर नाहीये, कारण गेल्या 5 वर्षापासून लक्षात ठेवा तुम्ही आमच्या ह्या जिल्ह्यावरती अन्याय केलेला आहे. आता सुरुवात इथूनच झालेली आहे. हे 100 खोटा खाटांचं महिलांचं हॉस्पिटल होतं, इथून सुरुवात आहे झालेली आमच्या अन्यावरती, इथून आहे सुरुवात. मी तुमच्याकडे GR दिलेला आहे, लक्षात ठेवा. वस्तुस्थिती अशी आहे, जर गेल्या 5 वर्षापासून जर डॉक्टर अवेलेबल नसतील तर ते म्हणणं मांडायचे, कारण तुमच्या ओपीडी 1000 माहिती आहे. मी तर तुमच्यावर आरोप करेन, तुम्ही काय करताय माहिती आहे, तुम्ही प्रायव्हेट डॉक्टरांना हे करताय, सहकार्य करताय.
बरीच घालताय.
कारण एखादा अपेंडिक्सच्या लक्षात ठेवा जर ऑपरेशन असेल तर बाहेर 30 ते 35 हजार रुपये घेतात,
35 कुठून आणणार ते व्यक्ती?
17 दिवस साहेब, 17 दिवस टुकरुल पेशंटचं ऑपरेशन 18व्या दिवशी झालं, ते सुद्धा आम्ही गेलो म्हणून.
जिथे जिथे 5 रुपयामध्ये होतं तिथे होत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही देता की नाही सगळ्यांना लायसन्स?
तो राऊत साहेबांनी सांगितलेला विषय, खासदार साहेबांनी.
हो हो हो.
सिव्हिल हॉस्पिटल मधला सर्जन आहे, त्यांना लायसन्स देतो, प्रायव्हेटवाल्यांना देतो ना, तुमचा आहे ना मागत्यात, मग तुम्ही तुमच्यावर आम्ही आरोप करतो ह्या रत्नागिरीमध्ये जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे ते प्रायव्हेट हॉस्पिटलला तुम्हाला पाकिट येतं म्हणून, असं आम्ही म्हणू शकतो. हा लक्षात ठेवा. माणूस जेव्हा सहनशीलता संपले, कारण सर्वसामान्य माणसांकडे पैसे नाही आहेत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून तब्बल 30 वर्षांनी भारतीय जनता पार्टीचा खासदार संसदेत गेला आहे, ही आनंदाची गोष्ट असल्याचं मत माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी व्यक्त केलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी खासदार म्हणून पहिल्यांदा लोकसभेत आज गेला आहे. यापूर्वी डॉक्टर तात्यासाहेब नातू हे मला वाटतं 84-85च्या निवडणुकीमध्ये 18,000 मतांनी पडले होते. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात कमळ निशाणीवर आपला उमेदवार उभा करण्यालाही संधी मिळालेली नव्हती. तर जवळजवळ 30 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा खासदार संसदेमध्ये कमळ निशाणीवर निवडून गेला आहे. ही खरं तर प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला किंवा समर्थकाला खूप आल्हाद देणारी अशी गोष्ट आहे. आणि त्यातही या महाराष्ट्राचे अनुभवी असणारे असे नेते नारायणराव राणे यांच्यासारखा उमेदवार या मतदारसंघातून संसदेमध्ये गेला आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीची सर्व सक्रिय मंडळी, जुने जाणते कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते या सगळ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या विजयामुळे नक्की आहे. पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित मताची आघाडी घेता आली नाही, ही वस्तुस्थिती डोळेझाक करून चालणार नाही. पण राजकीय गणित जर आपण बघितलं तर युती धर्मामध्ये भारतीय जनता पार्टी रत्नागिरीमध्ये कायम व्यस्त स्वरूपात राहिली. भारतीय जनता पार्टीला कोणत्याही आघाडीवर फार मोठं राजकीय अस्तित्व दाखवता आलं नाही, याचं कारण मित्रपक्षाला नेहमी झुकतं माप दिलं गेलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जनाधार हा काही प्रमाणात आकुंचित झाला होता आणि त्याचं पर्यवसन या कमी मताधिक्यामध्ये झालेलं आहे असं मला वाटतं. पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून म्हणजे मित्रपक्षांबरोबर लढत असताना मिळालेली 72,000 मतं ही सुद्धा काही कमी मतं आहेत असं नाही. भारतीय जनता पार्टीला आता नारायणराव राणेंसारखा मोठा माणूस खासदार म्हणून लाभला या मतदारसंघाला, त्याचा उपयोग होत भारतीय जनता पार्टी फार मोठ्या प्रमाणावर अग्रेसर होईल असा विश्वास व्यक्त करण्यासारखी परिस्थिती.
भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी KTV न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत नारायण राणे यांच्या विजयामुळे भारतीय जनता पार्टीला नवसंजीवनी प्राप्त झाल्याचं सांगितलं.
कारण का भारतीय जनता पार्टीला गेल्या 20 वर्षामध्ये स्वतःचा आमदारही निवडून आणता आला नाही, तशी संधीच भारतीय जनता पार्टीला राजकीय मिळाली नाही. कारण याच्या पूर्वीचंच आपण बघितलं तर कुसुमताई अभ्यंकर 2 टर्म आमदार होत्या, त्याच्यानंतर 3 टर्म शिवाजीराव गोताड, कैलासवासी शिवाजीराव गोताड आमदार होते, त्याच्यानंतर 1 टर्म बाळ माने आमदार होते. पण त्यांचा एकदा पराभव झाल्यानंतर अलीकडच्या कालावधीपर्यंत भारतीय जनता पार्टीला मोठं राजकीय बळ मिळालं नाही, याचं कारण संधीच भारतीय जनता पार्टीला मिळालेली नाही. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण झालं. राज्याचं राजकारण करत असताना कोणाचा तरी बळी दिला जातो, त्याच पद्धतीने रत्नागिरी भारतीय जनता पार्टी एक प्रकारे बळीचा बकरा ठरली आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रदेशाकडून, राष्ट्राकडून फार मोठी मदत झाली नाही आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी ही काही प्रमाणात वीक झाली. पण आत्ता जो विजय झाला हा विजय नवसंजीवनी झाल्यासारखं भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत होईल. आणि आपण बघितलं असेल, निरंजन डावखरेही लगेच मोठ्या फरकाने पदवीधर मतदारसंघातून परत निवडून गेले.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत रत्नागिरी जिल्ह्यातून किमान 2 जागा महायुती म्हणून भाजपला मिळाव्यात अशी मागणी करण्यात आली असल्याचं माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी सांगितलं.
हा तर निर्णय परत प्रदेशावर जातो, याबाबत बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या क्षमतेच्या बाहेरचा विषय आहे. पण कालच जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी मागणी केली आहे की या जिल्ह्यामधल्या किमान 2 जागा या भारतीय जनता पार्टीला मिळाल्याच पाहिजेत युतीमध्ये. ही युती झाली तर युतीबरोबर आम्ही काम करू, जर युती झाली नाही तर स्वबळावर सर्व जागा लढवण्याची आमची तयारी आहे असं जिल्हाध्यक्षांनी कालच जाहीरपणे सांगितलं आहे. वस्तुस्थिती अशी आहे की नारायणराव राणे यांच्या विजयामुळे एक नवीन ऊर्जा या रत्नागिरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्राप्त झालेली आहे. निरंजन डावखरेंच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्येही थेट संपर्क करून कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान करून घेतलं, हा त्याच ऊर्जेचा भाग आहे. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये आता अधिक सक्षम पक्ष झालेला आहे.
दीपक पटवर्धन हे आमदारकीसाठी इच्छुक आहेत का असा थेट प्रश्न विचारला असता ते काय म्हणाले ते आता पाहूया.
काही जणांना असं वाटत असेल तर माझ्यासाठी ही चांगली गोष्ट आहे, पण मी असं कधीही स्वप्न बघितलेलं नाही किंवा माझ्या मनात असा विषय कुठेही नाही की मला अमुक एक राजकीय पद मिळालं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून काम करायला मिळणं ही खरोखरच भाग्याची गोष्ट आहे आणि तशा प्रकारची संधी ज्या ज्या संस्थांवर काम करण्याची संधी मला मिळाली त्या सर्व संस्थांवर मी योग्य पद्धतीने काम केलं आहे, त्या सर्व संस्था मी चांगल्या पद्धतीने अग्रेसर केल्या आहेत. त्यामुळे जर माझ्या नशिबात अशा पद्धतीची काही संधी आली तर ती संधी ज्या वेळेला येईल त्यावेळेला त्यावर विचार करणं योग्य राहील. आत्ताच्या स्थितीमध्ये माझ्या मनामध्ये अशा प्रकारची कुठची भावना नाही की मला विधानसभा लढवायची. मला नक्की खात्री वाटते की महायुती चांगल्या पद्धतीने विधानसभेमध्ये निवडून येईल, कारण लोकसभेमधला जो काही परत एकदा सत्तास्थानी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आलेत त्याचा प्रभाव राज्यावरही पडणार आहे.
या प्रभावाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे प्रदेशस्थ नेते म्हणजे मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, यांचं व्यक्तिगत नेतृत्व आणि त्यांचं नेटवर्क याचाही बराच मोठा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर होणार आहे. मला अशी खात्री वाटते की परत एकदा चांगल्या मतांचं आघाडी घेत चांगल्या जागा युतीचे, महायुतीचे पक्ष मिळवतील आणि परत एकदा महायुतीची सत्ता महाराष्ट्रावर येईल.
रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात आषाढी एकादशी भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. रत्नागिरी येथे शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर अशा निघालेल्या विठ्ठल नामाच्या वारीनं अवघी रत्नागिरी दुमदुमली.
दोन्हीकडे चंद्रभागा, दोन्हीकडे चंद्रभागा, दोन्हीकडे चंद्रभागा, कैसा येऊ पांडुरंगा.
पाणी लागले वडाला वडाला, रुक्मिण बोले पांडुरंगाला, पुंडलिक माझा बुडाला, चंद्रभागेला
पाय दोन्ही हात, पाय दोन्ही हात, बोलतो मृदुंग, पाय दोन्ही हात, बोलतो मृदुंग.
वडाला, रुक्मिण बोले पांडुरंगाला, पुंडलिक माझा बुडा.
नाना सेवे पायी काया.
रत्नागिरी येथील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती.
दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या भर पावसात सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केल्याचं दिसून आलं.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी ल. ग. पटवर्धन प्राथमिक विद्यामंदिर या ठिकाणी आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम महाराज आणि वारकरी अशा वेगवेगळ्या वेशभूषेत बालगोपाळांनी माऊली माऊलीचा जयघोष करत विठ्ठल विठ्ठल यासारख्या गाण्यांवर नृत्य सादर केलं. हा कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका राजवाडेबाई आणि ज्येष्ठ शिक्षक ऐवळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोठं सहकार्य लाभलं. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याचं काम निकृष्ट, माजी खासदार विनायक राऊत यांचा आरोप. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या विविध समस्या आणि तक्रारी घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद यांना विचारला जाब. खासदार नारायण राणे यांच्या विजयामुळे भारतीय जनता पार्टीला नवसंजीवनी प्राप्त, माजी जिल्हाध्यक्ष दीपक पटवर्धन यांनी व्यक्त केली प्रतिक्रिया.
आणि रत्नागिरीसह संपूर्ण जिल्ह्यात आषाढी एकादशी भक्तिमय वातावरणात साजरी. विठुरायाच्या नामगजरानं अवघी रत्नागिरी दुमदुमली. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.